EXAM GUIDE SAGAR या आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. ज्यांनी 2023मध्ये आदिवासी विकास विभागासाठी फॉर्म भरला होता, त्या 602 जागांसाठी जी भरती आली होती त्यासाठी फॉर्म भरला होता, त्यांची फी रिफंड होते, कारण की ती जाहिरात कॅन्सल केली आणि नव्याने जाहिरात येते. ठीक आहे, त्याचा ड्राफ्ट वगैरे आलेला आहे, तुम्ही तो बघितला असेल. जवळपास 17 संवर्गाचे 616 पद आहेत ती. ठीक आहे, तर ज्यांनी 2023मध्ये फॉर्म भरला होता 602 पदासाठी त्यांची फी रिफंड केली जाते. फी रिफंड करण्याची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलीच आहे. ती ऑफिशियल पण तुम्हाला भेटून जाईल ऑफिशियल वेबसाईटवरती. तर जी लिंक आहे ती 5 तारखेपासून ॲक्टिव्ह होते, म्हणजे उद्या आणि परवा, म्हणजे शनिवारी ती लिंक ॲक्टिव्ह केली जाईल. ठीक आहे, शनिवारपासून ती लिंक ॲक्टिव्ह होईल. आणि फॉर्म जे आहेत म्हणजे बँकेचे डिटेल कधीपर्यंत भरायचे, तर 28 तारखेपर्यंत भरायचे. तर शेवटच्या तारखेचं वेट नका करू, सुरुवातीच्या 1-2 दिवसात तुम्ही ते डिटेल भरून टाका. ठीक आहे, त्यासाठी काय काय बँकेचे डिटेल लागू शकतं बघा. तर सध्या त्या ही लिंक ओपन नाही होते, पण 5 तारखेपासून ती लिंक चालू होईल. म्हणजे हे जे आहेत कॅप्चर करण्यासाठी बँकेचे डिटेल्स, तर बघा अकाउंट नंबर तुम्हाला लागेल, बँकेचा जो अकाउंट नंबर येतो. त्याच्यानंतर IFSC code लागेल, IFSC code लागेल, बँकेचा जो IFSC code असतो जो ब्रँचचा तो तुम्हाला तिथे लागेल. आणि अकाउंट नंबर जो आहे तो लागेल बँकेचा. ठीक आहे, जिथं तुम्हाला तो रिफंड हवा आहे ते, आणि ज्याच्या नावावरती अकाउंट आहे त्याचं ते नेम लागेल. ठीक आहे, तर ह्या 3 गोष्टी तुम्ही रेडी ठेवा. 5 तारखेपासून ती लिंक ओपन होते आणि 28 तारखेपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. आणि नव्याने फॉर्म भरण्यासाठी आचारसंहितेच्या आधी कदाचित जाहिरात येऊ शकते, त्याचा ड्राफ्ट तुम्ही बघितला असेलच.